नमस्कार, मी ज्योत्सना गिरीश कावळे. माझ्या वक्तृत्व स्पर्धेचा विषय म्हणजे माझा आवडता सण, तो म्हणजे शिंगे घासली बाशिंगे बांधली, मोहरकी आवरली, तोडे चढविली, कासरा उडला, घुंगुरमाळा वाजे खळा खळा, हा सण आहे बैलपोळा, हा सण आहे बैलपोळा. बैलपोळा हा सण जगाचा पोशिंदा, शेतकरी राजाच्या कष्टकरी मित्राचा म्हणजेच बैलांचा हा सण. बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. श्रावण मासातील पिठोरी अमावस्येच्या दिवशी हा सण साजरा केला जातो. श्रावणाची सुरुवात होताच बऱ्याच सण उत्सवांची रेलचेल सुरू होते, जसं की नागपंचमी, रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, गोकुळाष्टमी आणि सरत्या श्रावणात येतो तो म्हणजे बैलपोळा हा सण. वर्षभरात शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून कष्ट करून राबणाऱ्या बैलांचा हा सण मोठ्या उत्साहात महाराष्ट्रभर साजरा केला जातो. एक दिवस जरी त्यांना आराम भेटला तरी त्यांचा हा दिवस अगदी देवाप्रमाणे त्यांना पूजले जाते. शेतकरी भल्या पहाटे उठून बैलांच्या गळा व नाकातली दोर काढून अगोदर त्यांना आंघोळ घालतात. शिंगांना कलर दिला जातो, अर्थात त्यांना बेगडी लावली जातात, गेरूच्या रंगांनी रंगविले जाते, कलरचे फुगे लावले जातात, पाठीवर त्यांच्या वाक्य लिहिले जातात. सध्या तर सोशल मीडियामध्ये जसा ट्रेंड असेल तशी वाक्य त्यांच्या पाठीवर लिहिले जाते. त्यानंतर गावातील मारुती राजा दर्शनाला त्यांना नेले जाते. त्यानंतर त्यांना गोडाधोडाचा नैवेद्य करून खाऊ घालतात. एक दिवस जरी त्यांना आराम भेटला तरी एकदा मला म्हणावंसं वाटतं, तुझ्या अपार कष्टाने बहरते सारी भुई, तुझ्या अपार कष्टाने बहरते सारी भुई, तुझ्या एका दिवसाच्या उतराई क आम्ही कसे उतराई, आम्ही कसे उतराई. धन्यवाद.